गणेश टेमगिरे, पवन गव्हाणे हातवरती करा, लाल पट्टी बांधा पायात. यसराज वाघचौरे, एकसार वाघचौरे, यसराज वाघचौरे हातवरती करा. यसराज शबास, असं तर पैलवान आलाय आतमध्ये. यसराज अय्या, वा रे वा बहादर है ना,
कॅमेरा नीट
शबास.
पूर्ण म्हणजे काय
या इकडे यसराज, व्यवस्थित खेळा आता.
कुस्ती दिसत नाही असं कसं
हा सुरुवात आहे.
मग असं
अहो धाडस निर्माण होतं. बासष्ट बघा आता.
अय लाईव्हला चांगला दिसत नाही म्हणते बघ लाईव्हला चांगला दिसत नाही म्हणते बघ.
गणेश टेमगिरे हातवरती करा. अमित कुलाळ शबास. अजिंक्य अशोक डोंगरगण बासष्ट किलो, लाल काश्यूम सतीश थोरात, रामलिंग निळा काश्यूम तयार राहा पटकन.
ते म्हणते लाईव्हला चांगला नाही दिसत, बाहेर बघतात
बोर्डवरती बघा, व्हिसल वाजवा, बोर्ड बघा, बोर्ड पहिला बघायचं, इकडे लक्ष द्या.
त्यांना सांगा.
अभिषेक कांबळे नाही, पवन गव्हाणे, पवन गव्हाणे आणि यशराज वाघचौरे. पवन गव्हाणे आणि यशराज वाघचौरे. वा, पाहण्यासारखं आहे. कोणती कुस्ती पाहावी, नजर कुठे कुठे मारावी, अशा कुस्त्या चालल्या प्रगती पथावर कुस्ती क्षेत्रात. कारण पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवणारे रघुनाथ दादा पवार. कुस्तीची परंपरा, घराण्याची घराणी कुस्तीची परंपरा जपन करणारी, म्हणून पहिला मान या आपल्या जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्याला मिळतो. हे भारतदास डाव, शबास, स्पर्धेतला हुकमी डाव. आणि यशराज वाघचौरे का, यशराज वाघचौरे ना, पवन गव्हाणे निमगाव का, पवन गव्हाणे विजय, बरोबर. आदेश दाभाडे, दाभाडे, आदेश दाभाडे.